ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा कुलूप. एका कंपनीत मोठ्या पदावर कार्यरत असलेले एक परिचित बऱ्याच दिवसांनी भेटायला आले आहेत. मागच्या भेटीत त्यांनी त्यांच्या कंपनीमध्ये चालू असलेल्या गैरप्रकारांबद्दल आणि त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबद्दलचे गाऱ्हाणं मांडलं होतं. आज त्यांनी वेगळीच समस्या मांडली आहे. त्यांना दुसऱ्या एका कंपनीकडून मोठ्या पगाराच्या नोकरीची ऑफर आली आहे. वास्तविक या संधीची ते गेली कित्येक वर्ष वाट बघत होते, पण आता जेव्हा प्रत्यक्ष संधी दार ठोठावत आहे तेव्हा ते दार उघडायला बिचकत आहेत. त्यांच्या मनात दडपण असं आहे की इतकी वर्ष ज्या कंपनीत काम केलं ती एकाएकी सोडायची कशी? ते जाऊ देतील का? आणि लोक काय म्हणतील? <laughs> या प्रसंगावरून एक गोष्ट आठवली. एका राजाचा वजीर सेवानिवृत्त झाल्याने ती जागा रिकामी झाली. त्या पदासाठी अत्यंत चतुर आणि अनुभवी व्यक्तीची गरज होती. राज्यातील आणि राज्याबाहेरील हजारो विद्वान आणि प्रतिभावंत उमेदवारांची परीक्षा घेण्यात आली आणि त्यातून 3 लोक निवडण्यात आले. तिघांचीही गुणवत्ता एकसमान होती. त्यापैकी एकाची निवड करण्यात येणार होती. त्यासाठीची परीक्षा जास्त जटिल असणार होती. आदल्या दिवशी तिघांना एका दालनात आणले गेले. परीक्षा कशी असेल याबद्दलच्या अनेक चर्चा कानावर आल्या होत्या. त्यापैकी एक चर्चा अशी होती की त्या तिघांनाही एका खोलीत बंद करून ठेवले जाणार आहे आणि त्या दाराला जे कुलूप असेल ते किल्लीचे कुलूप नसून गणितीय सूत्रांच्या आधारे आकड्यांची जुळवाजुळव करून उघडण्याचं ते कुलूप असेल. 3 उमेदवारांपैकी दोघांनी बाजारातून अनेक पुस्तके मागवून घेतली आणि ते तरतरेची कुलपं आणि गणिताचा अभ्यास करू लागले. तिसरा प्रतिस्पर्धी मात्र शांतपणे झोपून राहिला. दुसऱ्या दिवशी तिघांना एका खोलीत बसवण्यात आलं आणि जाळीचा दरवाजा लावून घेतला गेला. त्या तिघांपैकी जो आधी बाहेर येईल त्याला वजीर घोषित करण्यात येणार होते.
दोन उमेदवारांवर कुलपाचं प्रचंड दडपण होतं. त्यांनी पुस्तकांची उरलेली पानं वाचून घेण्याचं ठरवलं. तिसरा उमेदवार शांतपणे दरवाजाजवळ गेला. त्यानं हातानं दरवाजा ढकलला तर तो उघडला गेला. कुलूप नव्हतंच. ते दोन उमेदवार ज्या कुलपाचं दडपण घेऊन रात्रभर जागले ते कुलूप प्रत्यक्षात आहे की नाही याची खात्री करून घेण्याचा विचारही त्यांच्या मनात येऊ नये. जीवनात प्रगती करण्यासाठी किंवा प्रतिकूल परिस्थिती अनुकूल बनवण्यासाठी काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. त्यासाठी मोठ्या बदलांना सामोरं जावं लागतं. अशावेळी अनेकांच्या मनात एकच प्रश्न असतो, लोक काय म्हणतील? मनाची ही भीड हेच एक कुलूप आहे ज्यात अनेकांनी स्वतःला जखडून घेतलं आहे. परिस्थितीतून बाहेर पडण्याची इच्छा असली तरी या कुलपामुळं प्रतिकूलतेतून सुटका होऊ शकत नाही आणि कुलपाचा विचार करण्यातच आयुष्य वाया जातं. भोवताली प्रत्येकाच्या मनावर दडपणाचं कुलूप आहे. आता प्रत्येकाला हे कसं सांगायचं की कुलूपच नाहीये. प्रतिकूलतेच्या बंधनातून आपली कधीच सुटका होऊ शकणार नाही अशी समजूत करून घेतलेल्या निराशावादी लोकांसाठी एका विद्रोही कवीनं म्हटलंय, शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली, जिंदगी बर्बाद झाली.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.